नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अर्थात मला तुम्हाला सर्वांना एक प्रॉब्लेम नक्कीच जाणवतो की कामं बनता बनता राहतात किंवा कामे पूर्ण होत नाहीत, हाती तोंडी आलेला घास हा निघून जातो. विद्यार्थ्यांना देखील हा प्रॉब्लेम निर्माण होतो की पेपर दिलेला आहे, एखाद्या मार्काहून चुकतात किंवा काही ना काही कारणानुसार तुमच्या हातातली संधी ही निघून जात आहे. गृहिणी असो, विद्यार्थी असो, व्यवसाय करत असो, नोकरी करत असो, प्रत्येकाला हा प्रॉब्लेम कधी ना कधी नक्कीच जाणवतो. तर त्यासाठी उपाय काय करावा? तर अर्थात मी तुम्हाला जास्त अवघड वगैरे काहीही उपाय सांगणार नाहीये. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे. शक्य झालं तर दररोज करा, नाही शक्य झालं तर तुम्ही तुमच्या वारांनुसार करू शकता. तर आता ही गोष्ट म्हणजे काय, तर अर्थात मंगळवार, बुधवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही मंगळवारी करा किंवा बुधवारी करा. तर गणपती मंदिरामध्ये जे नागिनीचे पानं आहेत याची तुम्हाला माळ बनवायची आहे. 11 पानं घ्या, 21 घ्या किंवा 51 घ्या, याची माळ बनवून तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसंच जे गणेश स्तोत्र आहे याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता जर विद्यार्थ्यांनी ही जर गोष्ट दररोज केली तर अर्थात त्यांच्यासाठी नक्कीच फायदा बघायला भेटतो. स्तोत्र जे आहे हे विद्यार्थ्यांनी नक्कीच वाचावं. यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांतता लाभते, अभ्यासामध्ये लक्ष लागतं, अभ्यास होतो, अभ्यास केलेला लक्षात राहतो. तसंच जे काही तुमची प्रगती आहे ती देखील तुम्हाला नक्कीच बघायला भेटते. अडथळा निर्माण होतो ना, त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग भेटतो. जर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, नोकरी करायची आहे, तरीही हे प्रॉब्लेम येत असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय एकदा करून बघा. शक्य झालं तर हा उपाय तुम्ही दररोज करा. दररोज तरी एक तरी नागिनीचं पान गणपती बाप्पांना अर्पण करून बघा. 40 दिवस हा जो उपाय आहे हा आवर्जून तुम्ही करून पाहू शकता. तसेच नागिनीचं पान अर्पण केल्यानंतर तुम्ही घरी किंवा मंदिरामध्ये बसून तुम्ही गणेश स्तोत्राचं पठण करा. हे खरंच खूप फायदेशीर ठरतं. या प्रकारे तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही आवर्जून एकदा तरी हा उपाय करून बघा, अनुभव घेऊन बघा. तसंच नोकरीमध्ये जर तुमचे प्रॉब्लेम्स निर्माण होत असेल तर या उपायाने ते देखील नील होतात. असा खूप लोकांना अनुभव आहे. जे काही क्लायंट्स आमच्याकडे येतात त्यांना आम्ही हा उपाय रेकमेंड करतो. तुम्ही एक दोन वेळेस जरी हा उपाय केला तर तरी देखील तुम्हाला खूप छान अनुभव बघायला भेटतो. 40 दिवस हा उपाय करून बघा, अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.